नमस्कार. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, संत निवृत्तीनाथ महाराज की जय. मंडळी, आज संत श्री निवृत्तीनाथ यांची पुण्यतिथी. संत निवृत्तीनाथ म्हणजे संत ज्ञानेश्वरांचे सद्गुरू. संत निवृत्तीनाथ, ज्ञानेश्वर महाराज, सोपानदेव आणि मुक्ताबाई ही चार भावंड, अत्यंत कुशाग्र बुद्धीची आणि गोड मुलं. ही चारही भावंड एकमेकांना धरून असत. असंच एकदा नित्य नियमाप्रमाणे ही चारही भावंड कुशावर्तात स्नान करून ब्रह्मगिरीकडे निघाली. छान चालले होते सगळे जण एकत्र आणि अशातच एक वाघ समोर आला. आणि वाघ समोर आल्यावर म्हणतात ना, भंबेरी उडणारच. पळापळ झाली, एकच गोंधळ झाला. छोटीशी मुक्ता विठ्ठलपंतांबरोबर सैरावैरा पळू लागली. सगळे इकडे तिकडे पळू लागले आणि अशातच निवृत्तीनाथ देखील वाट चुकले. अहो, वाट चुकले काय म्हणायचं, सकल जनांना प्रकाशित करण्याची वाट दाखवण्यासाठी जणू काही ते वाट चुकले. आणि ते वाट चुकलेच नाही, तर ते एका गुहेत शिरले. त्या वाघाच्या अनुषंगाने त्या त्या गुहेत शिरले आणि गुहेत समोर जाऊन बघतात तर काय, नाथ संप्रदायाचे अध्वर्यू गहिनीनाथ तिथे बसले होते आणि ते आपल्या शिष्यांसमवेत सुखसंवाद करत होते. निवृत्तीनाथांनी गहिनीनाथांना पाहिलं मात्र आणि त्यांच्या चरणावर त्यांनी मस्तक ठेवलं. गहिनीनाथांनी त्या आपल्या सुंदर अशा शिष्याकडे प्रेमळ दृष्टीने पाहिलं आणि त्याला उपदेश केला. कोणता उपदेश केला? योग मार्गाचा उपदेश केला, महावाक्याचा उपदेश केला, कृष्ण भक्तीचा उपदेश केला आणि सद्गुरू म्हणून आणि शिष्य म्हणून या दोघांचं असं नातं तयार झालं की या हृदयातलं त्या हृदयामध्ये अर्पण केलं. आदिनाथ गुरु सकल सिद्धांचा, मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य. मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला, गोरक्ष वळला गहिनी प्रती. गहिनी प्रसादे निवृत्ती दातारू ज्ञानदेवासार चोदविले. अशी ही नाथ परंपरा आणि अशा या निवृत्तीनाथांची आज पुण्यतिथी. त्यांना नमन करूया आणि त्यांचंच एक अतिशय सुंदर असा अभंग इथे उद्धृत करते. निवृत्तीनाथ म्हणतात, प्राणिया उद्धार सर्व हा श्रीधर, प्राणिया उद्धार सर्व हा श्रीधर, ब्रह्म हे साचार कृष्णमूर्ती.
ते रूप विवरे पांडुरंग खरे, ते रूप विवरे पांडुरंग खरे, पुंडलिक निर्धारे उभे असे. युगे अठ्ठावीस उभा ऋषिकेशी, युगे अठ्ठावीस उभा ऋषिकेशी, पुंडलिका सौरस पुरवित, निवृत्तीचे गुज पांडुरंगा बीज, विश्वजन काज पुरे कोडे. अर्थात निवृत्तीनाथ महाराज म्हणतात, कृष्ण म्हणजे श्रीधरच, जो सर्वांचा उद्धार करणारा असा आहे, तो ब्रह्मस्वरूपाने कृष्ण रूपामध्ये अवतरलेला आहे. गेली अठ्ठावीस युग हा कृष्ण रूपात असणारा, मायबापांच्या सेवेचा निर्धार करणारा आणि जी कोणी मायबापांची सेवा करतात त्यांच्यासाठी तो उभा आहे. तो काय म्हणून उभा आहे, तर तो पांडुरंग म्हणून उभा आहे. आणि त्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी आपण नेहमी जात असतो. आणि हीच परंपरा, जी कृष्ण भक्तीची परंपरा गहिनीनाथांनी निवृत्तीनाथांना दिली, तीच नंतर विठ्ठल भक्तीत परिणत झाली आणि नाथ संप्रदायाचा प्रसार प्रचार विठ्ठल भक्तीत विस्तार पावला. अशा या निवृत्तीनाथांची आज पुण्यतिथी. आपण सर्वांनी त्यांना नमन करूया. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, संत श्री निवृत्तीनाथ महाराज की जय.